S P N news, आवाज नाशिकचा.
नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. आपण आज आहोत नाशिक कचरा डेपो या ठिकाणी, विल्होळी या ठिकाणी. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत गाड्यांच्या, की कचरा खाली करण्यासाठी, या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी एकही कचरा या ठिकाणी कर्मचारी उपलब्ध नाहीये. याचं एकमेव कारण म्हणजे या ठिकाणी कर्मचाऱ्यांतर्फे एकशे वीस कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी काम बंद आंदोलन केलेलं आहे. हे काम बंद आंदोलन त्यांच्या पगारवाढीसाठी असल्याचं आपल्याला माहिती मिळत आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांचं काम बंद आंदोलन कशासाठी आहे आणि ते कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी असा मोर्चा काढून किंवा घोषणा देऊन हे आंदोलन करत नाहीये आणि कुठल्याही प्रकारची ते महापालिकेला या ठिकाणी वेठीस धरत नाहीयेत. प्रत्येक गाडी ते आतमध्ये सोडत आहेत, आतमध्ये येऊ देत आहेत. घंटागाडीचे जेवढे कर्मचारी आहेत त्यांना स्वतःला हा कचरा या ठिकाणी खाली करावा लागत आहे. त्याच अनुषंगाने आपण इथे जे कचरा कर्मचारी आहेत आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. जसं की आपण आलो आहोत आता या ठिकाणी कचरा कर्मचारी आहेत जे संपूर्ण नाशिकचा कचरा या ठिकाणी साफ करतात. या ठिकाणी आपण बोर्ड देखील बघू शकता, आम्ही साफ करतो तुमचा कचरा, तुमची गटार, तुमची नाली, पण आमचाच खिसा का खाली, अशा प्रकारचे देखील या ठिकाणी बोर्ड लागलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. या ठिकाणी एक दादा आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी ऋषिकेश बोराडे.
या ठिकाणी ऋषिकेश बोराडे आहेत, आपण कर्मचारी, आपण त्यांना विचारणार आहोत की हे जे काम बंद आंदोलन केलं आहे जेणेकरून या ठिकाणी तुम्ही शांततेच्या मार्गाने करत आहात, हे काम बंद आंदोलन करण्यामागचा आपला हेतू काय आहे?
आम्ही मागील मागील सात वर्षापासून या रोगराईच्या ठिकाणी कचरा डेपो मध्ये काम करत आहोत आणि आम्हाला मागच्या सात वर्षापासून कुठल्याही प्रकारची वेतनवाढ झालेली नाही आहे. त्या संदर्भात आम्ही हा संप ठेवलेला आहे. सर्व कर्मचाऱ्यांच्या सहमतीनुसार आम्ही हा संप ठेवलेला असून आम्हाला वेतनवाढ झाली पाहिजे. त्या कारणामुळे आम्ही अत्यंत शांततेचा संप संप ठेवला आहे.
मार्गावर अत्यंत शांततेचा असा मार्ग या ठिकाणी त्यांनी अवलंबलेला आहे. कुठल्याही प्रकारच्या घोषणा या ठिकाणी त्यांच्याकडनं देण्यात येत नाहीये. अजूनही या ठिकाणी काही कर्मचारी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की पगारवाढ आताची होणारी, आताचा होणारा पगार आणि आपल्याला किती पगार वाढावी आणि आपल्याला कशा प्रकारच्या संकटांना या ठिकाणी सामोरे जावे लागतं तेही सांगा आपण.
आम्ही वीस टक्क्याची मागणी केलेली आहे सरांकडं, तर ते वीस टक्के द्यायला आम्हाला नाही म्हणताय. आम्ही नाशिक शहरचं पूर्ण आम्ही घाण कचरा आम्ही साफ करतो. आम्ही आमच्या आरोग्याची न काळजी करता आम्ही पूर्ण डेपोची विल्हेवाट, कचरा डेपोची विल्हेवाट आम्ही पूर्ण लावतो, तरी आमच्या आमचे साहेब आमची मागण्या पूर्ण करत नाही आहे. तर आम्ही त्याच्यामुळं आम्ही शांततेचा बाहेर थांबलेला आहे, संप ठेवलेला आहे.
या ठिकाणी तुम्ही ज्या घंटा गाड्या येत आहेत त्यांना देखील आतमध्ये सोडत आहात?
हो, सोडत आहात. आम्ही त्यांना सहकार्य पण करत आहेत आणि घंटागाडी पण व्यवस्थित खाली होत आहे. तिथं आम्ही सगळ्यांचा सपोर्टनी ते एकदम व्यवस्थित जात आहे. घंटागाडी काम पण व्यवस्थित चाललेलं आहे.
कोणताही अडथळा नाही आहे त्यांना.
या ठिकाणी घंटागाडी कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी त्यांनी अडथळा उपलब्ध केला नाही, अडथळा निर्माण केलेला नाहीये. या ठिकाणी काही महिला कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत की ताई, तुम्ही किती वर्षापासून या ठिकाणी काम करता आणि तुमची मागणी काय आहे या ठिकाणी?
आम्ही इथं दोन हजार एक पासून काम करतो. पहिलं आम्हाला इथं पेमेंट चालू होते, आम्हाला साठ रुपये रोज होता. आता आम्हाला तो पेमेंट पण नाहीये. आम्ही दोन हजार एक पासून जसं इथं आलो तसं आम्हाला दोन तीन वर्ष तो पेमेंट दिला गेलेला आहे. त्याच्यानंतर आम्हाला पेमेंट नाही, काहीच नाही. आम्हाला म्हणतात तिथून उचला, तिथून उचला, याला धक्का मारतेत, आमच्या भंगार असलेल्याला धक्का मारतेत. म्हणजे आमचा जो मालकी हक्क आहे तो आम्हाला हे लोक देतच नाहीये.
अशी देखील परिस्थिती नाशिकमध्ये असू शकते. आपण आज ही परिस्थिती बघितली एस पी एन न्यूज मार्फत. आपण अजूनही या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रणित मार्शल संघटित असंघटित कामगार युनियनचे जे पदाधिकारी आहेत प्रशांत खरात यांच्यासोबत देखील बोलणार आहोत की त्यांच्याच मार्गदर्शनाखाली हे आंदोलन या ठिकाणी होत आहे आणि शांततेच्या मार्गाने हे आंदोलन आपण बघितले असेल कित्येक आंदोलन हे उद्रेक असतात, परंतु हे आंदोलन शांततेच्या मार्गाने होत असून नाशिकचा घनकचरा याची विल्हेवाट लावणाऱ्या या सर्व कर्मचाऱ्यांचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रशांत खरात जे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मार्शल संघटित असंघटित युनियनचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की साहेब, ही जी युनियन आज आपल्या कर्मचाऱ्यांतर्फे लावली गेलेली आहे, हे आंदोलन केलं गेलं आहे, या मागचा हेतू काय आहे? पगारवाढ एकमेव हेतू आहे, परंतु आपण वेठीस धरता की काय असं नाशिककरांना वाटतंय, आपल्याला काय वाटतं?
आम्ही कोणाला वेठीस धरत नाहीये. जे घनकचरा सांभाळण्याचं काम करत आहे त्यांच्या जर जीवाला सुरक्षा नसेल तर मग हे कोणासाठी काम करणार आम्ही? आम्ही फक्त आमच्या ना जे कामगारांचे न्याय हक्क मागतोय, आम्ही काही चुकीचं मागत नाहीये. जे सात वर्षात दहा टक्के प्रमाणे आमची सत्तर टक्के पगारवाढ व्हायला पाहिजे, ते त्यांनी आमची पगारवाढ केलेली नाहीये. आम्ही आमचा हक्क मागणं हा का गुन्हा आहे? कायद्याने गुन्हा आहे का? आम्ही हक्काचाच मागतोय, आम्ही काही कोणाच्या हिसकावून मागत नाही किंवा कोणाच्या हिशेतून मागत नाही, जबरदस्ती काढायचा प्रयत्न करत नाही.
आणि खूप आंदोलन असे उद्रेक सारखे होतात, परंतु आपलं हे आंदोलन आहे अतिशय शांततेच्या मार्गाने, याबद्दल तुमचं कौतुकच आहे. परंतु सर्व कर्मचाऱ्यांचा विचार करता एकंदरीत बघता एकशे वीस कर्मचारी आहे आणि आता प्रशासनाकडे आपली महत्त्वाची मागणी काय आहे?
आमची महत्त्वाची मागणी आहे की जे आमचे कामगार करतात, इथे काम करतात, त्यांच्या जो किटाणू जे असतात त्यांना कुठलंही सॅनिटायझर किंवा हँड जे सुरक्षा द्यायला पाहिजे ते मिळत नाही. आणि हे घरी गेल्यानंतर यांचे लहान लहान मुलं असतात, परिवार असतो, यांच्यापासून त्यांच्याही जीवाला धोका होतो. यांना आरोग्य सेवा तशी जशी पाहिजे तशी पुरवली जात नाहीये, त्यांचा मेडिक्लेम नाहीये, त्यांचा जीवन विमा नाहीये आणि त्यांना जे सुरक्षा साहित्य पुरवलं जातं गव्हर्नमेंट करून आणि ते कंपनी फॅक्टरी ऍक्टनुसार ते सुद्धा पुरवत नाहीये. एका पुडीवरती त्यांना दहा दहा दिवस थांबावं लागतं, दहा दहा लोकांना एका पुडीमध्ये शेअर करावं लागते. हा कुठली न्याय व्यवस्था आहे? हे सगळं मनमानी कारभाराच्या विरोधात आम्ही बंड पुकारलेलं आहे आणि आम्ही कायद्याला मानणारे लोक आहोत, त्यामुळे आम्ही शांततेत मार्गाने आंदोलन करत आहोत.
संविधानाला मानणारे लोक आहेत, हे शांततेच्या मार्गानेच हे आंदोलन होत आहे. परंतु निश्चितच आम्ही जो बोर्ड मगाशी वाचला होता, आम्ही साफ करतो तुमचा कचरा, तुमची गटार, तुमची नाली, परंतु या कर्मचाऱ्यांचा खिसा का खाली, हा देखील प्रश्न S P N news Nashik मार्फत विचारला जात आहे की या कर्मचाऱ्यांना योग्य तो न्याय मिळावा, हीच मागणी एस पी एन न्यूज नाशिकची देखील असेल. आपण पाहत होता S P N news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन मुजम्मिल सय्यदसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.